नमस्कार मित्रांनो, ह्या बघा इकडं दादा आणि मी वाड्याला आलो या सागरला घेऊन. तर निघालते आता मेंढरा चरायला. तर इकडं किसन अर्चना होती. मग आम्ही इकडून गेल्यापासून परत काय माघारी कोण आलोच नव्हतो. तर इथं आम्ही एका लग्नानिमित्त आलो होतो आणि मग ह्यो अंतर जवळ होता. तर किसन बरं आमदार असतो जे काय
आमदार आहे माझ्या, आमदार आहे.
कसं काय वाटतं इकडं आता?
हा
कसं काय वाटतंय?
हे बरं आहे, चराय पाणीचा भरपूर आहे आता. माहिती आहे गावात तर लय झाले आता, पण करमत नाही.
होय का बरं?
करत नाही माणसं, माणसं नाही, माणसं म्हणजे दोन दोन माणसामुळे ते काय जमत नाही, एवढं करमत नाही.
तर आता
मोर बघितलं तर माग राहते, माग बघितलं तर मोरलं राहते.
आम्ही तिकडं बाकीचे सर्वजण येतं आणि किसन अर्चनाचं दोघं जण असतं. तर दोघं जण एवढ्या मेंढराचं सगळं ते दोघं जण नियोजन करतात.
मोर बकऱ्या गेलं तर गोड्याला गोडी बघायला माणूस नाही.
अरे आमदार <laughs> त्या सोबतच लहान कमी आले पळतो
आमदार हाय माया जोडीला म्हणायचं. हा लहान गाड्या पोहतो हरणा बिरणा भरपूर चालतोय. बरं लय दिवस तिकडे काढू नका आता, लवकर या निघून.
<laughs> जायचं कोकणाला.
<laughs> वाडावरती जायला नाही आपले बादव्याच्या महिन्यात हलून जाऊ.
किसन लवकर म्हणतो ना, आम्ही म्हणतो जरा उशीर आलो, असं चाललंय आमचं.
नाही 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 लवकर बादवा झाला की हलायच्या.
तर मेंढर पण मोहर लावून चालली ते अगदी. तर आता बाण आहे, काल दिवसभर पण मेंढराकडं होते तिकडच्या शेरा टाका मेंढराकडं, आणि आज पण आहे, कारण आता आम्हाला जायला संध्याकाळच होणार. तर आता आलं तर मेंढरावर पटरावर एकदम डोंगर चढून वर यावं लागतं. असा वर आल्याच्या नंतर ह्यो पठार बागे तुम्हाला अगोदरच्या हेडो तुम्ही दाखवलाय. वर आल्याच्या नंतर ह्यो असा पठार प्रदेश म्हणजे हा डोंगर भुलेश्वर डोंगर रांग आहे. आणि हे डोंगर रांग म्हणजे
कोकणा बसू का ह्याच्या
पूर्वे म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे पसरलेली आहे. म्हणजे पार सह्याद्री पर्वताच्या रांगेत म्हणजे रांग आलेली त्याचं.
कोंगड ह्याच्या गाठातूनच ना
हां, तर वर आल्याच्यानंतर असा माथा आहे. आणि मग ही अशी कुत्री काय त्यांचं एक कुत्रं पुढं चाललंय.
वाक्या वाऱ्यावर बरं वाटतं.
तर आमचा आमदार पण आहे त्याच्यासोबत. आमदार यो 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 बघा <laughs> आमदार म्हणतात आला बाणायचा लय लाडका होता. रात्री आम्ही आलो तर अंगावर झेपा टाकायचा आमच्या आमदार. रात्री आम्ही आलो तर
हा उड्या मारतो ना.
गोडे इकडेच घालवलेले असतात. गोडे कुठे आहेत?
काय
हा, तर आता जायचे माघारी मी. तर आता गोड्यावर लक्ष करतो आणि जातो. अर्चना रोज गोड्यात यायला लागतं गोडे बघायला. जाऊ का मग?
बर बर कोणी बघू कोणी बघू जाऊ
हा जमते ना एकट्याला?
काय बघ कसं तरी काय गेलाच नाही.
<laughs>
जमून घ्यायची बारीक केला ना काय.
लांडग्या मांजराव द्या तू. आमदार आहे तुझ्यासोबत.
आता एखादा खासदार पाळायचा आहे.
आ
आता हे आमदार पाळला, अजून एखादा खासदार पाळायचा आहे.
होय, <laughs> म्हणजे तो दिल्लीला जाईल.
खासदार पाळा म्हणजे दिल्लीला जाईल, मोर्चा दिल्लीला जाईल म्हणजे दादा मोर्चा.
आ <laughs> आम्ही ना आमदार ठेवले आवडीने, आता पळत देतोय आमदार. मध्ये त्याचं नावच आता त्याला कळलं, मला आमदारच म्हणते ते. <laughs> बाण आपली सभागती म्हणून गेली होती. म्हणलं कुत्र्याचं नाव काय किंवा नाव काय ठेवलंय मला माहिती नव्हतं. आणल्या आणल्या तर बाणाय म्हणले ठेवा काय आमदार बिमदार, तेव्हापासून त्याचं नाव आमदार पडले. आमदार आणि त्याचा लाला भांडा कुत्रा आहे.
दादानी फोन केला सकाळी आपल्या या शिरडोनच्या दादानी.
काय? हा हा
ते म्हणत होतं, आणि तू काय दिसत नाही, तू काय वेगळा झाला काय? म्हणलं वेगळा नाही झाला.
काय काय म्हणलं काय?
म्हणलं बकरी आल्या, बकरी आल्या त्यांनी मी गावाला इकडं आहे.
कुणी कुणी फोन केलता?
हे नाही आपल्या लहानीच्या गावात
हा, पवार दादानी, दत्ता दत्ता पवारांनी फोन केलता वाटतं.
पवार दादानी.
काय म्हणलं?
हा
काय म्हणलं?
काय मग तू दिसत नाही हिडीव मध्ये.
होय मग
हा मग तू दिसत नाही, मग आम्हाला वाटलं का तू वेगळा झाला काय, असं माहित होतं.
होय.
नाही म्हणलं झालं वेगळा हाय एक जागीच काय.
तरी असं लोकांना वाटतंय, पण तसं काय नाही. आता दोन ठिकाणी हाणले ते, कारण मेंढरं पण आटोपचारात हाणता येते तिथं. ते कुठलं काम होतं, हे कुठलं होतं. 8 महिन्यात आपल्याला जायच लागतंय कोकणा मावळाला कुठंतरी बाहेर. पण आपलं 4 महिनं इकडं बरं पडतंय. पाऊस पाणी पडल्यानंतर चराय पाणी होतं आणि मग असं तिकडलं काम होतं, शेताला खत भेटतं. त्यासाठी असं आपल्या dhangar समाजामध्ये एक परंपरा आहे, हजारो वर्षाची परंपरा, आणि ते आजही आपल्याला बघायला भेटते. हा,
मग काय आहे चालूच आहे.
कालचं लग्न कसं काय वाटलं?
लग्न मस्त होतं, एक नंबर लग्न होत.
हा, लय नाचलं होता किसन पण.
लय नाचलं लय.
लग्न कोणाचं होतं?
हा लग्न लग्न पुतण्याचं होतं, भावाच्या पोराचं.
लग्न <laughs> किसन काल वर बाप होता. किसन पण लग्न.
पुरीचं बनवतं पोराचं बनवतं.
जाऊ का मग?
बर बर हा
हे थांबून व्यवस्थित ना. इकडं खाली लांडग्याचं जास्त बी आहे, कारण इकडं खाली झाडं लईत, त्यामुळं लांडगा कुठं तरी दबा धरून बसतो. अशी मेंढरं बघितली की त्याने पुढं दबा धरायचं आणि मग मेंढरं आले की मेंढरू धरायचं, कोकरं धरायचं आणि पळवायचं, असं असतं. नाही तर काही एक टायमाला गपचिप धरून बसतो आणि जागाच मेंढरू खातो, असं किती वेळा तरी होतं.
आलंय आलंय.
कारण लांडगा हा सर्व प्राण्यामध्ये हुशार प्राणी आहे आणि तो बरोबर आपले शिकार करतो झाडाच्या आड, नळीत, गवतात, किंवा तो स्वतःला मातीत पुरून पण घेतो लांडगा. आणि मग बाकीचे प्राणी जे आपलं शाकाहारी प्राणी येतात चरत चरत, मग तो लांडगा त्यातून उठतो आणि मग हरण ससा किंवा आपलं काही इतर प्राणी असतील तो ते शिकार करतो. असा लांडगा एक हुशार प्राणी आहे.
पण इकडं व्हायला आता लांडग्यात थोडा प्रमाण कमी झालाय.
होय.
काय झालंय, ती रानटी आले ते ना डुकरं, त्याच्यामुळं रानट्या डुकरामुळे ना इथं दिसत ना.
हा हा रानटी डुकरं पण इकडं लय झालती. हां,
आता महिना झाला मला तर आल्यापासून काही दिसला नाही, काय नाही.
मी आलो तिची मला दिसला होता, पण मला दर्शन दिले.
हा, मग त्याच्यावर परत नाही दिसला अजून.
हे काय इथनं हे आहे, तर मी इथं उभा होतो आणि इथून तिकून आला असा आपल्या मेंढरावर आणि इकडे ह्या डोंगरावर पळाला.
तेव्हा तेवढं मला नाही एक दिवस नाही.
आता इकडं म्हणजे रानटी डुकरं पण चालते बरच.
मग त्याच्यामुळं ते त्याच्यावर धावून जात असेल, त्यामुळे ते पळून जातो या.
डुकर लांडग्याला नाही ऐकणार, कारण वाघाला पण डुकर आवरत नाही ना. रानटी डुकर म्हणजे जबरदस्त असतात.
लय भारी, यांच्यामुळे लय भारी झाले, लांडग्याचा बिया नाही राहिले.
बरं जाऊ का मग? थांबून व्यवस्थित हा? जाऊ का मग?
बर.
हां, हिला चरतोय, हे दाचकाला बघतो आता मी. अर्चनाचं काम आजचं वाचन तर आहे तर बरं येतं. दाचकाला सुटतो काय होतो, कसं काय तराय भेटते. आ जाऊ का? काय कळणार आहे मग मुख्य प्राण्याला? फक्त मुख्य प्राण्याला असं कळल की बाबा इथं माझा मालक आलता, किंवा त्याला पण म्हणजे मला ओळखीत असेल तो. आता बरसक दिसत ना माझी आणि त्याची गाठ झाली जवळजवळ महिन्यातनं गाठ झाली आमची, एक महिन्यातनं. हे पण मस्त बाकी आहे. अरे म्हातारा घोडा, हे घोडा जवळजवळ 25 वर्षाच्या जास्त दिवसाचा झालेला आहे. 25-27 वर्षाचा हा घोडा झाला असेल. तर आता तिने गुढी इथं मी आता एका ठिकाणी आणून ठेवली, आता निघाले माघारी. सागर काय रे, काय खेळतो, कुठं आलाय तू? होय हा हा वाट केली होय, वाड्याला आलाय का? आईला आणि बावला भेटायला ना? मग अर्चना काय चाललंय काम?
काय चाललंय हेच आपलं, पुढे आखूर बनवायचा, वाडा बनवायचा.
<laughs> तिकडे गंगोबायचं चाललंय, आखोर लोटून घ्यायचं. हे घर ना आणलेली बाजरी.
कसं काय वाटतंय सागर नसल्यावर, करमते का तुम्हाला?
नाही करमत बर, काय करायचं आता?
हा.
काय करायचं, सवय लावली पाहिजे ना सागरला बी.
होय.
हा गप्पा.
सागर काय रे, चालत जातोय तू? हा, जाणार आहे, नुसताच जाणार आहे म्हणतो बघा.
जाणार आहे पण कवा जातोय काय माहिती. उद्या होय. दुसरे पोरं का नाही आणले आपले दादो?
जायचं का राहायचं रे सागर आता? हा.
घरी जायचं करायचं इथं.
तर अगदी अर्चना पण अगदी मस्त बाकी बिराडाचा जागा सारून घेतलाय आणि अगदी सपाट जागा आहे आणि या साईडने जरा थोडा त्याला तेठा लागला आहे, तर अगदी चोचुळीत तिने सारून घेतल्यामुळं आपल्याला चांगलं दिसतंय. थोड्या साईडला गवत उगावले.
आपले अंडे काढायला.
हा, अंडी घातली होय.
अंडे घातल्यात कोंबड्याने.
किती कोंबड्याची?
किती घातले तर कोंबड्या शिरल्या 12 आहेत.
हा.
12.
मग सागर न्यायची का अंडी आपल्याला देसाला?
नेता ना घरी?
हा.
नेता का खायला?
पाऊस पाणी आल्यावर मग जरा दैन होत असेल तुमची.
होते जाईन मग काय.
हो सागर.
मेंढ्या कोणी असतो रे करस तर.
किती अंडे गावली?
12 गावली, 12.
हो बाय, होय, एवढे अंडे.
हा.
इकडे कोंबडी पण बसावली का काय?
कोंबड्या बी बसवले तर 3.
हे कुत्रा या बिराडावर बांधून ठेवलाय काय याला?
त्याला बिराडाला राखण ठेवलंय.
यो हे राखण म्हणून ते मिठ्याची राखण आणि ह्याची बिराडाची राखण, कारण अर्चना कुठं गोड्या काढवायला मेंढरा का जाती आणि मग बिराडावर जरा भीती वाटते.
इथं खरं या कोंबड्यांची राखण करायला ठेवले त्याला.
हा,
3 कोंबड्या त्यांची
बांधून ठेवला अर्चना. आता ह्यो पण मिठ्या का जातो तुझा
कळायलाच नाही.
ह्यो राती आम्ही आल्याच्या नंतर मी दादा नुसता अंगावर जेपा टाकायचा दोन्ही कुत्री आमदारून ह्यो दोन पळाल्या. हो पाहू दिला नाही तू.
नाही आता आले तर या 2 आठवडे आले तर घालते ना.
हं? अंडे बरेच कोंबड्या घालते का आता? याचे कोरचून रात ठेवायची, याच्यामध्ये सुरक्षित राहते तर.
एकाला टोची मारली वाटतं कोंबडीने.
हा.
टोची मारली एका अंड्याला वाटतं.
उरकलं का 11चं काम?
किरे ओके मध्ये किरे आता.
हा.
किसनराव आता कसा कसा आहे तर करीत त्याच्या मनाने त्याने करून आता.
काय रे सागर सांगतो?
तर दादाचं कसं आहे, इकडं आल्यानंतर काय नाही काय.
इकडे गेलं तरी काम आणि तिकडे गेलं तरी मला कामच आहे.
तर मस्त बाकी वाघर बाहेर देऊन घेतली आणि आता अर्चनातली गावात गाडी काढील.
पण अर्चना फक्त योग असं इथं बिळ हे.
तर आता इकडं हे केला आखोर, पाऊस आला तरच मिठ्या बाहेर काढायच्या.
त्या काल घराच्या बाहेर काढायची. वा वा मंदिरा बिंदिरा काय सोडत नाही, फक्त शिरा सांधायचा सकाळी उठल्या उठल्या.
इकडं दरवाजा ठेवलाय पेड झाला का नाही आखोर लुटून? होय, आमच्याकडे कधी येता राखायला भेटाय ये एक दिवस, खरंच एक दिवस या.
काढायची पण मग नंतर उठल्या हे इकडं बघ उठता
आहे ना बघा आता अजून गंगाईने आमचं गरज नाही बघितलं. खरंच नक्की एक दिवस ना ना तुम्ही एक दिवशी. आता आम्ही तिकडं आहे तोपर्यंत, आम्ही तिकडं आहे तोपर्यंतच या. हा हा, हे दादाचा आजोळ आहे बरोबर. <laughs> दादाचा आजोळ, दादाचं मामा, दादाच्या मामांचं घर खाली आहे त्या तिकडं, आणि काकांचं पण.
सख्या मामाचं ते घर आहे आणि चुलत मामाचं हे घर आहे.
हा,
सकाळी चुलत सारखंच आहेत मला.
तर तिकडं चाललंय अर्चनाचं सागरचं खेळायचं. <laughs> सागर काय रे खेळतो काय? आय सांग कोंबडी चावल बघा. आय बरं खेळतो इकडे मस्त बाकी. अरे असं पाल देऊन घेतलेलं इकडं. आता इकडं आपलं गाव नसल्यामुळं इकडं काय आपलं घरदारच नाही. इकडं म्हणजे आपण मराठ घालून राहिलोय पाहुण्याच्या गावाला, आणि पाहुण्याने पण चांगल्यापैकी आपल्याला आधार दिलाय बिचकुले पाहुण्याने. बघा सागर हो, कुठून शिरला बैल सागर.
उठला म्हणजे मी आता भाकर नाही खाली अजून.
काय सागरचं चाललंय गोलंड्या मारायचा बघून. सागर कुठं शिरलाय तू? <laughs> हा, चांगला करायच्या बाबा शिरतोय.
ओय ओय कोंबडा को कोंबडा गो कोंबडा गो
बघा सागर बैल
आयो बाहेर निघ. इकडे लवकर.
बाहेर निघ बाबा, बाहेर निघ, चल चल जायचं आपल्याला, चला चल चला उरका झाला टाइम.
बाहेर निघ त्यात उठे. जेवायचंय का तुला?
बघा सागर कसा निघाला बैल. <laughs> अरे सागर कुठं गेल तर तू?
अरे.
अशी उडी मारले कडे. तर आता आम्ही निघालो या घरी राखाला. तर सागर कपडे बदलले ना, यायचं का राहायचंय? बघ.
तुम्हाला आहे नाही वाट राखायला नाही.
मात्र काय काम चाललंय?
चाललंय खुरपायचं, गवार तोडायची.
होय.
हा. गवार तोडायची, बाजरी काढायची.
ही काम ना.
हम्म.
बाजरी काढा टाइम आहे अजून मामी.
हो सागर, बाजरी.
पण गवार तर तोडायची आहे का नाही?
गावावर थोडंच आहे बाजरी.
हो हा, बायाच्या वर नटलाय का तो आता?
बायाच्यावर नटतो.
बघा सागर बायाच्या वर नटतोय हा.
गवार तोडायची.
तर तिकून येताना काहीतरी सामान आणायचं, तिकून जाताना न्यायचं. होय दादा, पहिल्यापासून असंच ना?
ए dhangari jivan असंच आहे. धनगरी जीवन आहे ना.
हा.
शिकोला माल तिकडे करा, त्या वाट्याने रोडला ट्रक, मुंबईचा माल पुण्याला, पुण्याचा माल मुंबईला, सारखं चालूच आहे. म्हणजे गाड्या मोकळ्या कुठं जातच नाहीत.
चाल. नाही नाही,
मुंबईचा माल पुण्याला, पुण्याचा माल मुंबईला, तसं आपलं तिकोला माल तिकडं, तिकोला माल इकडं, असं चालूच आहे. धनगरी जीवन म्हणजे असंच आहे. कुठल्या धनगराकडे गेलं तरी म्हणणार कोकणात येताना काहीतरी घेऊन आलात, येताना येताना काहीतरी घेऊन आलात.
बघ हार वाजवत. हा,
हे व्यवहार म्हणजे व्यवहार प्रत्येकाच आहे.
पहिल्यापासून असंच ना मात्र आहे.
पहिलेपासून असं.
जातात इकून जाताना काहीतरी न्यायचं, तिकून येताना.
तिकून येताना काहीतरी आणायचं, इकून जाताना काहीतरी न्यायचं.
चला मग. हा
जाऊ का मामी?
हा, चला चला चला.
ठेवा आमच्या आता किसन सागरवर द्या.
बघा सागर तर मोहर बसायला लागला.
सागर तर म्हणतो बायावानी नटत आहे. चल चला चला, मला काल मानला होता.
तर आता इथून आम्ही खोरवरून कंच्या मार्गे जायचं आता? राजुरी का?
राजुरी घाटात ना राजुरी, पांडेशेर, मावडी, पिपरी, कोराळण, नावळीन, राख घरी.
आणि मग तिथून तिथे एक लग्न आहे, ते करून जायचे संध्याकाळी.
तिथे एक लग्न आहे.
सागर
लग्न लग्न गावलं पाहिजे त्याला.
जाऊ का अर्चना?
बर बर. राहील जागा तू इथं. का?
नाही म्हणतोय.
नाही म्हणत तिकडे जात मजा वाटते घरी जायचं.
तर चला मग आता निघालोय.
कोंबड्या डाला.
कसं काय 2 दिवस वाटलं शहराकडं?
काय वाटायचं, पाऊस होता.
हा,
पाऊस
पावसाने दैनच केली ना.
लय दय. तिकडचं कसं काय?
बरं आहे बरं आहे,
वाड्याचं घोडे गाढवा मेंढ्या.
बरे आहेत.
पाऊस कसं काय तिकडं?
इकडल्या वर्षी जास्त पाऊस येईल का तिकडं?
इकडं बी काल लय पडत होता 2 दिवस. अख्ख्या रासार बी पडत होता आणि दिवसभर बी. उघडलाच नाही, आजच उघडलाय.
मांजर संघ खेळतोय.
सांगा
बिराजी चांगला फुल नाचत होता.
लागला ना.
मग वरबाप होतो आम्ही, वरबाप होतो आम्ही.
हा, आणि पृथ्वीराज
पृथ्वीराज कुलवला होता.
होय.
करवला त्यो,
हा,
करवला होता तो.
करवला त्यो. आणि करवंदी होती.
कोण मीना होय.
मीना करवली.
हा, दीपा मीना सीमा.
आणि सागर कोण?
सागर पण करवला होता.
मीठ बीट देऊ आहे मामा. मामाच्या बेने मसाला थोडा टाकलाय, तिखट अजिबात नसं. आणि तिकडचं गाजर धरतं कालवान असं कालवान तसं.
अरे जोरात आहे का? हा? नाही बस.
फडफडीत केली ना.
हे आणायचं कोथमीर आणायची होती, पण अंधार पडला नाही. कोथमीर बारीक वाढ लागली. दोन वड आणला असं तरी झाल्या ते कडक.
वा हो.